महायुती व सर्वपक्षीय विकास आघाडी मेळावा संगम येथे नुकताच वार पडला तालुक्यातील अनेक नेते ने या मेळाव्यात सहभागी झाले होते भाजपाचे नेते के के पाटील यांनी माजी आमदार रामभाऊ भाऊ सातपुते यांच्यावर तुफान फटकेबाजी केली आहे त्यांनी दिलेल्या घरच्या आहेरामुळे तालुक्यात हा चर्चेचा विषय झाला आहे के काय म्हणाले पाटील पहा जाहीर बैठकी पहिलीच आहे दोन बैठका झाल्या परंतु त्या ठराविक लोकांमध्ये ठराविक पदाधिकाऱ्यांमध्ये झाल्या होत्या आणि हा घेण्याचा हेतूच आहे की आता जी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक येणार आहे या निवडणुकीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपला झेंडा लावला पाहिजे आपला म्हणजे स्वाभिमानी विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आपण बघतोय की देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारने जी कामं केली आहेत म्हणजे आपण बघतोय आता संगम मधला रस्ता असू द्या म्हणजे असे कॉन्क्रीटचे रस्ते या तालुक्यामध्ये पाच सहा रस्ते वाले हे आपल्याला ह्याच्या आधी कधी बघायला मिळालं नव्हतं हे नरेंद्र मोदींच्या सरकारनं केलेलं काम आहे पीएम किसान योजना हो असेल राज्याची लाडकी बहीण हो योजना असेल किंवा आपल्याला शेतीपंपाला सोलरसाठी कुसुम योजना हो असेल अशा कितीतरी योजना हो आहेत म्हणजे नमो शेतकरी योजना हो आहे म्हणजे अशा कितीतरी योजना ह्या सरकारनं ह्या तालुक्यातल्या ह्या राज्यातल्या जनतेसाठी लाडक्या बहिणींसाठी शेतकऱ्यांसाठी केलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ तणागातला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचतोय हा लाभ प्रत्येक ठिकाणी पोहोचला पाहिजे यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून या योजनेच्या माध्यमातून लोकांनी आपल्या बरोबर म्हणजे महायुती बरोबर आलं पाहिजे आणि सर्व मित्र पक्षांबरोबर आलं पाहिजे असा सगळा आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे खर तर भरपूर होत पण थोडीशी वेळेची मर्यादा आली हरकत नाही म्हणजे आपण बघितलं असेल पहिलगाम हल्ल्यानंतर आपल्या केंद्रातल्या सरकारनं जे, सरकार जे सगळे पाकिस्तान मधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले जगामध्ये आपली एक प्रतिमा तयार झाली आणि एक अशी प्रतिमा पूर्वी काय व्हायचं नेहमीच हल्ले व्हायचे बॉम्बस्फोट व्हायचे पण आपण फक्त निषेध करायचं किंवा पुरावे द्यायचे पण यावेळी तसं नाही झालं मोदी पाहिल्यापासून मोदी सरकार आल्यापासून आपण त्याला उत्तर द्यायला लागलो प्रत्युत्तर द्यायला लागलो आणि जग सुद्धा आता आपल्या बरोबर आहे जगाने सुद्धा आपली शक्ती मान्य केली आणि म्हणून अमेरिकेनं निर्बंध आपण वाकलो नाही रशिया चीन भारताची एकत्र युती झालेली आहे आणि त्याच्यामधून आपण आपला देश पुढं कसा जाईल आपल्या लोकांना फायदा कसा होईल हे सगळे प्रयत्न चालू आहे आता विषय तालुक्याचा कारण आपल्याला इच्छा तालुक्याच ऐकायचे कारण बऱ्याच जणांनी माझा उल्लेख केला चांगले हेतून नाही केला वाईट हेतूनच केला कारण मी जाणले मी जाणले त्याची फळं बघतोय आपण सगळ्या असा सगळ्यांचा हेतू होता काय चूक नाही तुमची ही चूक मला मान्य आहे माझ्याकडून झाली परंतु तुम्हाला एक सांगतो चुकीला टाळव <laughs> काय दोन हजार चौदाच्या विधानसभेला छन्नी मध्ये अर्ज बाद झाला ऐनवेळी माळशेरी मधून अनंत खंडाकडे ज्यांचा पुढे संबंध नाही काय नाही काय नाही त्या सात आठ दहा पोरांनी त्यांनी अर्ज भरला होता अपक्ष म्हणून आपण त्यांना ऐन वेळी स्वीकारलं अपक्ष असल्यामुळे त्याला चिन्ह पाहिजे ते मिळालं नाही चिन्ह मिळालं कोल्हापूर चप्पल ते सोळाव्या नंबरला मतपत्रिकेत ते होत फिकट दिसायला तरी सुद्धा एकाहत्तर हजार मतं मिळाली होती किती मतं मिळाली होती एकाहत्तर हजार पाच वर्ष परत थांबावं लागलं आम्ही विचार करायला सगळेच करायला लागलो चेअरमनचं कॉन्फिडन्स तुम्हाला माहिती आहे उत्तमराव कॉन्फिडन्स काय असतो ते आता काय होत आहे करू नका ना लगेच होतंय का काय असं म्हणतात पण पाच वर्ष जातील म्हणून मग मीच म्हणजे की खर तर श्रीकांतजींच्या मागाला होत भारतीयांच्या की आम्हाला एक उमेदवार द्या कारण चेअरमनचा अर्ज रद्द होणार कारण मोहिते पटेल सत्तेत होती ताकदवर होती काही करून ते अर्ज रद्द करत होती आणि परत पाच वर्ष घालवायचे म्हणजे थोडं काळ नाही म्हणून त्यांच्या माग मी किमान सहा महिने होतो दर पंधरा दिवसाला जायचो आणि त्यांना म्हणायचं आम्हाला उमेदवार द्या आणि एकदा करकमला ते रोंगे सरांसाठी विजय करकम कारखाना बघायला आलो होतो बँके ताब्यात घेतला कारखाना त्यांना घ्यायचा म्हणून जाताना परत म्हणलं होते उमेदवार द्या की तेवढे ऐन वेळी राम आहे की म्हणले बाळाले या म्हणले मुंबईला तुमची भेट घालून तुम्हाला कसा वाटतोय बाबा मी म्हणलं आम्हाला कुरगी दे आम्हाला उमेदवार पाहिजे भाजपचा पाहिजे भाजपची यंत्रणा येईल भाजपची सगळी व्यवस्था होईल सभा लागतील द्या उमेदवार नाही ना, ना तुम्ही मुंबईला या एकदा म्हणले सहाव्या मजल्यावर सरकारचे कार्यालय होत तिथे गेलो त्याची भेट घालून दिली त्यांना तालुक्यात आणलं काय म्हणून आणायचं तर त्यावेळी ती विस्तारकाची योजना होती भाजपची पहिला विस्तारवाडी आम्ही सहविस्तारक म्हणून आण सहविस्तारक म्हणून आणलं साधारण एक दीड वर्ष तालुक्यामध्ये फिरवलं म्हणजे एकदा संजय देशमुख वाढदिवस त्या जनसेवा हॉटेलच्या शेजारी करायचा होता आणि ते करताना राम दोन खुर्चे आणले एक मला आणि हो एक संजयला आणि ती पाडवतो त्याला राग आला पाडतो त्या म्हणजे दोन खुर्च्या आणला ते मला तुम्हाला काय झालं मला रामभाऊ काय माहिती पाडतो त्या आहे काय म्हणलं म्हणजे राम भाऊ तर तेवढ्या सांगितलं चार पोरं लागली कडेने फिरायला त्याचा वाढदिवस होय केक कापून हे होई पर्यंत आली चार पोर लागली फिरायला कडे महाराष्ट्र मध्ये मी ओळखलं की राम भाऊ पोरं आले ती रामबावला गाडीत घातलं निमगाव आणलं जेवायला घातलं आणि रात्री उशीर किंवा सकाळी त्याला परत रूमवर पोहोचवलं अशा परिस्थितीमध्ये आपण रामभाऊला आणलं तालुक्यात फिरवलं सगळ्यांची ओळख करून दिली पण ज्यावेळी आणताना श्रीकांतजी माझ्या समोर म्हणले होते आणि आम्ही राम म्हणलो होतो की उत्तमरावचा फॉर्म बाद झाला तर तुम्ही समज पहिला उमेदवार हे उत्तमराव नाही श्रीकांतजी मला तिथला नाही सर हक्का उत्तमरावचाच आहे पण जर अडचण आली तर राम तुला संधी तुला पाठवतो याचा अर्थ तुला तिकीट आहे असं अजिबात नाही पहिलं उत्तम राव नसेल तर तू पण लोकसभेला चित्रच बदललं लोकसभेला मोहिते पडले तर भाजपमध्ये आले आणि मोहिते पडला शब्द दिला होता की तुमच्या पसंतीचा उमेदवार विधानसभेला आले लोकसभेत तर म्हणजे सिनेमाळग्रज होते आणि म्हटलं तुम्ही लावून धरला उमेदवार मला ते कसे म्हटले पवार काका आमचं ते डॉक्टर ठरलो तर डॉक्टर सर्व हलक्या वाजव खरायचे मोहिते डॉक्टरच काढलं होता परंतु श्रीकांतजी मार्फत सगळ्यांनी प्रयत्न केले आम्ही त्या प्रयत्न तिकडे द्या पुढं काय झालं तुम्हाला माहिती आहे मोहिते पाटलांची चार तारखेला फॉर्म भरत शेवटची तारीख होती चार तारखेला सकाळी आठ का नऊ वाजता रामभाऊ पहिल्यांदा शिवरत्न बंगल्यावर गेले त्यावेळी त्यांना शिवरत्न बंगला माहीत झाला तोपर्यंत रामभाऊ या आपल्या सगळ्यांमध्येच विरोधकात असतात राम भाषे झाले आहे किमान पंचवीस हजार मतांनी झाला तर माझ्यावर तर राग गेला असता आज मी उत्तम सगळी माणसं त्यावेळी म्हणत होती तुम्ही एकटं आलास तरी सव्वीस त्यामुळे केवळ तुमचं झालं तुमच्या राग म्हणून माझ्यावर आहे परंतु त्यांचा अर्ज रद्द होतोय माहीत होत रद्द होईल माहीत होतं म्हणून रामला आणतो ठीक आहे बाकी सगळं काय बोलायची गरज नाही आता तालुक्यात तुम्ही काय झालंय बघितलंय कसं झालंय हे बघितलंय आणि काय लोक भोगतायत म्हणजे खर तर मग सुभाषांचा उल्लेख केला मला सतीशने केला उल्लेख सुभाष तुम्ही केला तुम्हाला एक सांगतो म्हणजे ज्यावेळी काका पार्डेंचा माळीनगरच्या पुढं खून झाला त्यावेळी रवी काका दत्तापा सगळी सुभाषणांच्या बरोबरचे खास कार्यकर्ते होते काम करणारी तळागळातली माणसं होती त्यावेळी दहा वाजता मोटरसायकल ज्या भागामध्ये खून झाला त्यावेळी एवढे दहशती तालुक्यामध्ये तरी सुभाषांना मोटरसायकलवर सोपो घेऊन आले होते दोघच मोटरसायकल इथं आली होती हे धाडस कधी येत ज्यावेळी तुम्ही निष्कलंक असता ज्यावेळी तुम्ही फक्त समाजसाठी चांगलंच काम केलं असेल ज्यावेळी तुम्हाला जरा सुद्धा मनात भीती नसेल की माझ्यावर कोणी हल्ला करेल वार करेल चांगलं काम असेल तेव्हाच हे धाडस येत आणि ते सुभाष आणण्याकडे होत धाडस कारण सुभाष निष्कलंक होते कुणाच्या वाळ्या पाच पाय न देणाऱ्या वृत्तीचे सुभाष आहे राजकीय अर्थ नव्हतं पण सुभाषांना आणणा प्रामाणिक निष्कलंक माणूस नव्हताच तालुक्यामध्ये आणि म्हणून लोकांना आजही सुभाष आणंद सांगते नेता कसा असावा असं पण आता मात्र कुठल्याही नेत्याला महाग पाय गाडी घेतल्याशिवाय फिरता येत नाही हे कशासाठी होत काय विरोध म्हणून आम्ही काम केलं म्हणजे मला माहिती आहे त्या कमांडर गाडीला स्पीकर लावायचो यायचो प्रचाराला समजा या संघ मध्ये प्रचार आला एका गाडी उभी करायची खाली उतरायचं आणि बोलायला सुरुवात करायची आपलं माईक घेऊन एक माणूस जवळ येत नव्हता हो रस्त्याकडल एक दोन माणसं असायची लांब लांब माणसं उभा राहायची पण जवळ सुद्धा येत पाणी चात सोडून त्या पत्तर नसायचा म्हणजे अशा परिस्थिती सुद्धा आम्ही सगळ्या भागामध्ये वापरे वापेगाव लावून ती गाव इकडून त्यावेळी त्या भागात प्रचार केलाय परंतु आम्हाला कुणी अडवायला आलं नव्हतं आता जे प्रकार झाला ना राजकीय हेतूत झालेला प्रकार ही वेळ का तुमच्या पायाघाची वाळूच सडकली का महेशने सांगितले शेजारचं कार्यालय ठरवलं होतं त्या कार्यालयाला देता तुम्ही ही काय वेळ तुमच्यावर तालुक्यातल्या किती लोकांना फोन केले जाऊ नका गेला तर तुम्ही माझ्या विरोध अरे ही कुठली पद्धत ही भाजपची आहे शिवसेनेची आहे राष्ट्रवादीचे आहेत तालुक्यातले आहेत आणि तरी तुम्हाला भीती वाटते आणि मी म्हणजे कोण मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात कधी गेला होता का त्या कार्यालयात प्रत्येक केमिंवर मागच्या एक स्टिकर लावले मोठं जे मोठं आणि तिथे काय लिहिलंय प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी मी याचा अर्थ सगळ्यात पहिलं देशावर प्रेम नंतर पक्षाचा विचार करू आणि सगळ्यात शेवटी काय राहिलं तर आपल्याला इथं मात्र उलट आहे प्रथम मी नंतर मी आणि शेवटी सुद्धा मीच पक्ष नाही ही कुठली विचारसरणी ही भाजपची विचारसरणी अजिबात नाही कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम केले मला परवा एकदा निरोप दिला अव काय तुम्हाला तिकीट देऊ म्हणजे नाही देऊ की तुम्हाला तिकीट अरे देऊ की म्हणजे कोण अरे देणार तुम्ही कोण हा तालुका आमचा लोक आमची पक्ष आमचा आम्ही पक्षाचे आम्हाला पार्टी आहे ना तिकीट द्यायला तुम्ही कोण देणार असं बऱ्याच जणांना आम्हीच दाखवले आता मला असे म्हणलं तीन चार सतीश म्हणलं म्हणतो तीन चार माणसं कमी आता काही म्हणत नाही बघ सतीश त्यामुळे सोला कुठं कधी ऐकली एकही माणूस कमी होणार नाही उलट ह्या ती काय माणसाला चुकल्यासारखं वाटणार ती पुढच्या वेळी येतील हे खात्रीन लोकांना माहीत नव्हतं की तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा असंतोष आहे लोकांना माहीत नव्हतं आता लोकांना स्पष्ट झालंय जाहीर झालंय पुढच्या वेळी याच्या किती पट गर्दी होत्या आपण बघा पुढच्या वेळ निमगावला आहे ना निमगावला गर्दी बघा कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही काय आयत कुणाकडे आलो नाही कुणाच्या आयत्या जीवनावरून राजकारण करत नाही जेवढं तुमचं वय आहे तेवढं आमचं राजकीय जीवनाचा अनुभव आहे आम्ही तेवढं संघर्ष करून इथपर्यंत आलो आमचा दोन पिढ्यांनी संघर्ष केला ह्या तालुक्यातला के दोन पिढ्यांनी संघर्ष केलाय थोडा थोडा का नाही केला दोन पिढ्या संघर्ष करून आम्ही टिकून मिळून ह्याच्या आधी तर पाचवी शक्ती होती विरोधामध्ये सगळ्या संस्था एका बाजूला होत्या सगळे एका बाजूला होती आता काहीच राहिलं नाही सगळं मोकळा झालाय तालुका तालुका शंभर टक्के मोकळा आहे आणि अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीनं धमक्या देत असला कुणाला दम देत असला अधिकारी पाठवत असला पोलीस पाठवत असला काय तुम्हाला मारामाऱ्या करायला लावताय आहे तुम्ही मला ते वेळा पुरुष एका कामासाठी गेलो होतो त्यावेळी एका पोलिसाने पूर मला बाजूला घेऊन सांगितलं मी त्याला सांगा म्हटलं काय झालं हा म्हणजे ती दोन नंबर वाली गाडी घेऊन फिरते दोन नंबर वाले दो लागते म्हणजे नाही सर म्हणजे पडद्या मागे लागतात कि ते मात्र बरोबर झाले गाडी हे मला पोलिसाने सांगितलं म्हणजे अशा पद्धतीनं ह्या तालुक्याला चुकीचं वळण लावायचा प्रयत्न होतोय मला तुमचं काम केलंय तर तुम्हाला काम करायला आमदार केले पण आम्ही तुम्हाला काम करायला आमदार कोणी केलं ह्या तालुक्याने केलं आम्ही केलं आणि म्हणून तुम्ही काम करू शकला तुम्ही नसता आमदार तर काम करू शकला आता किती करताय लोकांना समजलं ना आता वर्षभरात लोकांचा अनुभव आहे आश्वासन दिलेली किती पूर्ण झाली किती होत आहेत सगळं आहे लोकांना त्यामुळं अशा भ्रमात राहू नका हा तालुका प्रचंड अडचणीत लढलाय प्रचंड लोकांचा ऊस जात नव्हता दूध जात नव्हतं सोसायटीचं कर्ज मिळत नव्हतं अशा अडचणीत ना हा तालुका टिकून राहिला लोकांनी पर्याय शोधले जाऊन पलटलं रमेश पाटलांनी तिथं जाऊन शिंदे साहेबांना आठवलंडम सुभाष शिंदे सुभाष शिंदेडल्या पतसंस्था काढल्या लोकांनी पर्याय शोधले त्या भागात लोकांनी इकडे लोक दबत नाही गैरसमज असाल तर दूर करा गैरसमज कि लोक दम दम दिल्या थांबतील अधिकाऱ्यांमार दम देऊ पोलिसांमार्फत दम देऊ अजिबात यातलं काही यशस्वी होणार नाही ज्याला काय अपेक्षा आहे चिरीबिरीची तेवढाच थांबत दुसरं कोणी थांबणार नाही दुसरा, दुसरा स्वाभिमानी माणूस थांबणार ना नाही आणि म्हणून आम्ही ह्या मेळाव्याला स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा त्याचा अर्थ असा आहे जे जे स्वाभिमानी आहेत ते ते सगळे बरोबर आले आणि ते ते सगळे बरोबर राहणार आहेत मित्र तर काही सांगत नाही बाबाजी महाराष्ट्र ठेवा इकडे फोन करत माझा स्टेटस ठेवा माझा स्टेटस ठेवा माझा स्टेटस मेन्शन करा आणि काय वेळ ती सांगायची तुम्ही लोकांच्या हृदयात असायला पाहिजे तुम्ही लोकांच्या दिलामध्ये असायला पाहिजे माझं स्टेटस ठेवा हे सांगता कसे आणि आपली संस्कृती काय आहे मग म्हटलं तुम्ही एका दिवसात मला मोहित्य पडल्याने स्वीकारला आणि त्याच्या दिवसात एक वर्ष स्वीकारला तुम्हाला आमदार केलं आपली संस्कृती आहे की ज्याची खावी कोळी त्याची वाजवावी विटाळी पण इथं मात्र खरच पुढच तुम्हाला माहिती आहे बा असं म्हणत नाही पुढचं माहिती आहे म्हणजे अशी परिस्थिती आहे पण ही परिस्थिती ह्या तालुक्यातली नाही की मला सगळ्यांचे उल्लेख केला ना ही सगळी परिस्थिती हे सगळे संस्कार हे सगळे बाहेरून आले आणि म्हणून मला काही सांगितलं सरकार तुम्ही जर ह्या मेळाव्याला गेला तर माझ्या विरोधात आहे अरे आम्ही तुमच्या विरोधात आहे भाजपच्या विरोधात थोडच आहे आम्ही भाजपचे आहे आम्ही युतीचे आहे सगळे त्यामुळे तुम्ही तसं काय समजू नका आणि जेणे जेणे लोकसभेला विरोधात काम केलं ज्याने विधानसभेला विरोधात काम केलं तुम्ही त्यांना भाजपचे पदाधिकारी केले तुम्ही त्याला मंडळाध्यक्ष केले का फक्त तो माझा भाट असला पाहिजे मी बस म्हटले बसतोय का मग त्याला पदाधिकारी तो भाजपचा कार्यकर्ता नसला तरी चालेल पण भाट पाहिजे माझा असं नाही चालत छोटा छोटा माणूस असू द्या त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे ते तुम्ही ऐकत नाही आणि मला अशा बऱ्याच मी उल्लेख केला की अधिक हप्ते घेतात हे घेत ते घेत आहेत मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे मला सांग बरेच माहिती एक उदाहरण एकच उदाहरण सांगतो पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडला तिथल्या पोलिसांनी पकडला गांजा दहा पोलीस पोलिसांनी पकडल्यावर काय पोलीस त्यांच्या स्टाईल मध्ये बोलली काय बोलायच्या भाषेत काय असेल ती बोलली दहा मिनिटात फोन आला माझा कार्यकर्ताय गाडी सोडून द्या दिली सोडून गाडी परत फोन आला तू त्याला असं का बोल तसं का बोलला म्हणला साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडून दिली मी पुन्हा दाखल केला नाही तू त्याला असंच का म्हणला ती भेटायला आला बंगल्या आणणार सुद्धा मला माहिती आहे भास्कर कसं का मला त्यानेच फोन करून सांगितलं मी त्याला घेऊन तुला बंगल्यावर भेटता भेट नाही म्हणले दोन तास ते आलेत म्हणले स्वतः भेटल्यावर काय अजिबात नाही तुझी बदली तुझी बदलीच करायची आणि बदली करायची नाही तर आपले पंढरपूरचे आणणार त्यांच्या आपण त्यांना पाच लाख मागितली आणि तरी पण ती मला नाही बदली करत पाच लाख देत नाही माझी बदली हरकत नाही त्याची बदली केली आणि नुसती बदली नाही केली मी मला हा किस्सा परिचारक मार्गाने पण जेव्हा त्यांना पत्रिका द्यायला गेलो माझ्या मला म्हणले तुमच्या आमदारचं लय पुढचं आमच्या पोलिसांच्या बदल्या करते हक्क देत नाही म्हणून म्हणजे काय आपली प्रतिमाजय कुमार देशमुलकांकडे आम्ही गेलो होतो लोकसभा नंतर निवडणुकीनंतर कसलं पार्सल दिलं आमच्यात सगळे भांडण लावून गेलं म्हणले निवडणुकीला आलं सगळे भांडण लावून केलं म्हटले काय तुम्ही कसं काय स्वीकारलं आम्ही स्वीकारले म्हटलं तर काय इलाज नाही म्हणजे झाले तर झालेच म्हटलं आमच्याकडून तेव्हा तुम्ही लय भाजपचे प्रेमी आहे म्हणून सांगता तुम्ही स्टेटस टाकता फोटो टाकता देवेंद्र फडणवीस आहे काय अधिकारी म्हणायचं मी सांगतो काम करताय नाही कल मग सीएम ला फोन लगेच कॉन्फरन्स सीएम ला फोन घ्यायचा तिकडे कोण कोण असतो त्यांनी म्हणाल साहेब मी परत आहेत नाही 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 साहेबांना सांगा की असं अधिकारी करतोय आवाय तिसऱ्या नसतोय देवेंद्र फडणवीस पण नाही पण हप्ते गोळा करासाठी ही पद्धत आहे याच्यामुळं भाजप बदनाम होतोय त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस बदनाम होताय पक्षाला बदनाम करायचा कार्यक्रम इथं चालू आहे आणि भाजप खरंच प्रेम होत तुम्ही पाच वर्षात माळशिरज मध्ये भाजप कार्यालय आहे ज्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांनी केलं एकदाही कार्यालयात आले पाच वर्षात एकदाही किंवा पाच वर्षात एकदा ही भारतीय जनता पार्टी बैठक तुमचं बघितला पाहिजे त्यामुळं पुढच्या वेळ आहे विषय त्यामुळं ह्या तालुक्याला चुकीच वळून लागत नाही ह्या तालुक्यामध्ये